रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात मोठ्या नर्सरीचे सर्वेसर्वा असलेले अरविंद अमृते हे यशाच्या शिखरावर पोहोचलेलं व्यक्तिमत्व. जवळपास 40-45 वर्षांपूर्वी मुंबई सोडून अमृते दाम्पत्य कोकणात आलं. कुटुंबाची प्राथमिक गरज भागवण्याच्या उद्देशानं गरजेतूनच भाजीपाला, त्यानंतर नर्सरी, फलोत्पादन आणि त्यावर आधारित फळ प्रक्रिया उद्योग सुरू केले. कोकणात स्वतःची जागा नसताना 10 गुंठे जागा भाड्यानं घेऊन छोटी नर्सरी सुरू केली. आज रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात मोठा नर्सरी उद्योग अरविंद अमृते यांचा आहे. त्यांच्या कामातून प्रेरणा घेऊन दापोली इथं गव्हे गावात आणि आजूबाजूच्या गावात किमान 200-300 नवीन नर्सरी विकसित झाल्यात. कोट्यावधी रुपयांची नर्सरी उद्योगाची आर्थिक उलाढाल या पंचक्रोशीमधून होते आणि या पूर्ण क्रांतीच्या पाठीमागे अरविंद अमृते यांचे प्रयत्न आहेत. द्राक्षाची शेती नाशिकमध्ये होते, पण द्राक्षाची रोपं बनवण्यासाठी प्रशिक्षित माणसं दापोलीतून जातात. या सर्वांना प्रशिक्षित करण्याचं महत्त्वपूर्ण काम अरविंद अमृते करतात. अरविंद अमृते यांच्या माध्यमातून द्राक्षाची रोपं बनवणारे आजपर्यंत गेल्या 20 वर्षात 5000 पेक्षा अधिक माळी तयार झालेत. यातून दरवर्षाला 50 कोटी रुपयांपेक्षा अधिकचं उत्पन्न पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात आणण्याचा चमत्कार अरविंद अमृते यांनी केलाय. या संपूर्ण विषयात पावलोपावली संजय यादवराव यांच्या कोकण विकास चळवळीचं प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळाल्यानेच सामाजिक जाणीवेतून सर्वांना मोठं होण्याचा अधिकार आहे हे भान ठेवून गेली 47 वर्ष हे कार्य अविरतपणे करत असल्याचं अरविंद अमृते सांगतात.
नमस्कार, मी अरविंद अमृते. गेली 47 वर्ष दापोलीजवळ गव्हे नावाचं गाव, अतिशय छोटं गाव आहे. ह्या गावात राहून मी शेती, बागायत, रोपवाटिका, फळ प्रक्रिया आणि आता माझा मुलगा ॲग्रो टुरिझम, कृषी पर्यटन हे सगळं आम्ही या ठिकाणी, माझा मुलगा कृषी पर्यटन करतो आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत हे आमचं सगळं कुटुंब आम्ही करतो आहे.
गेली 47 वर्षाचा जो माझा अनुभव आहे तो असा आहे की कोकण हे फार महान लोकांची भूमी आहे, पावनभूमी म्हणूया. यांनी आपल्याला फार मोठे मोठे भारतरत्न, तर दापोलीने 3 भारतरत्न आपल्याला दिलेली आहेत. आणि एवढं सगळं असूनसुद्धा हा कोकणातला हा जो भाग आहे, रत्नागिरी जिल्हा, हा अनेक वर्ष अत्यंत दुर्लक्षित आणि मनी ऑर्डरवर जगणारा असा भाग अशी त्याची ओळख जी झाली. आमच्याकडे काजू आहे, आमच्याकडे आंबा आहे, आमच्याकडे मत्स्यशेती आहे, आमच्याकडे भरपूर काही आहे. एवढं सगळं असताना सुद्धा आमचा म्हणावा तसा विकास झाला नाही. ह्याचं कारण आमची जी सगळी फार मोठी मोठी माणसं आम्हाला जी मिळाली त्यांनी असे ऑर्गनाइज्ड एफर्ट ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जाणीवपूर्वक रचनात्मक प्रयत्न करून विकास साधणे, हे त्यांनी केले नाहीत. आणि माझ्या माहितीतला अशा तऱ्हेचा द्रष्टा माणूस माझ्या आयुष्यात पहिल्यांदा जो आला आणि त्यांनी हे स्वप्न पाहिलं. त्यांच्याकडे फार प्रचंड मोठी विजन होती, ते म्हणजे माझे मित्र संजय यादवराव. त्यांच्याकडे फार मोठी विजन आहे हे मी त्यांना जेव्हा अगदी छोटे असताना पाहिलं तेव्हापासून मला जाणवतं आहे की त्यांच्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे कळकळ आहे आणि त्यांच्याकडे रचनात्मक बांधणी करण्याची हातोटी आहे. माणसं धरून ठेवणे आणि एखादं काम पुढे नेणे ह्यासाठी लागणारं ऊर्जा त्यांच्याकडे आहे. आज आपण त्यांचा आज जन्मदिवस आहे. त्यांना मी अत्यंत त्यांच्या कार्यासाठी आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभावं ह्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आहे. आणि संजयराव, आम्ही तुमचं मार्गदर्शन हे आमच्या संपूर्ण कोकणासाठी अतिशय गरजेचं आहे आणि ते आम्हाला कायम तुमच्याकडून मिळत राहावं. तुमची अशीच न संपणारी ऊर्जा तुमची दिवसेंदिवस वाढत राहावं अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आता <clears throat> कोकणचा विकास करताना ज्या 3 गोष्टी संजय रावांनी ज्या ट्रिगर केलेल्या दिसत आहेत मला, त्यातलं एक म्हणजे फलोत्पादन, फलोद्यान. त्याला मी जोडून त्यांना फलोत्पादन म्हणजे फलोद्यान, त्याला जोडून त्यांना अभिप्रेत असावं ते दुसरं त्याचं पिल्लू म्हणजे फळप्रक्रिया, हे सुद्धा त्यांना अभिप्रेत असावं असा मी माझा समज आहे. नंबर 2 आहे पर्यटन आणि नंबर 3 आहे मत्स्यशेती म्हणजे मत्स्यपालन, मासेमारी. ह्या 3 गोष्टींनी कोकणचा विकास होणार आहे. कोकणचा विकास करण्यासाठी आम्हाला बाहेरून कुठली कोणतीही मोठी इंडस्ट्री इथे यावी, रिफायनरी यावी असं व्यक्तिशः मला अजिबात वाटत नाही आहे.
आमचा जर विकास करायचा असेल <clears throat> तर त्याच्यामध्ये ह्या तीन गोष्टींचा विकास झाला पाहिजे की आपोआप माझा कोकणातला जो तरुण आहे तो हा कोकणातच राहणार आहे. कारण ह्या तीन गोष्टींचा विकास झाला की मग त्याला बाहेर जाऊन मोठं होण्याचं काहीच कारण नाही आहे. तो कोकणात राहूनच त्याचा विकास होणार आहे आणि माझा कोकण समृद्ध होणार आहे. आणि मला असं वाटतं की जे काही आता ऑर्गनाइज्ड एफर्ट्स आपण ह्या माध्यमातून करताय त्याला माझ्यातर्फे खूप मोठ्या शुभेच्छा. आणि मला कोकणचा ह्याच्या पुढचा म्हणजे त्यातलं खरं खोटं मला माहीत नाही आहे, कोकणचा कॅलिफोर्निया वगैरे वगैरे, कदाचित कॅलिफोर्नियाचा कोकण करायची वेळ देखील येईल, मला माहीत नाही. तर जे काही विकास होणार आहे ते 100% होणार आहे आणि त्यासाठी ह्या मार्गातूनच होणार आहे, आपल्या संजय यादवरावांच्या प्रयत्नातून. आणि आपण सगळ्यांनी त्यांना यथाशक्ती आपण त्यांना साथ देऊया, एवढी मी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.